हाय फ्रेंड, नमस्कार. मी मनीषा आपल्या चॅनलवरती म्हणजेच Manisha kitchen & lifestyle मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज बघा आपण मस्त अशी वालपापडी, वालवर किंवा घेवडा असं म्हणतात त्याची ही भाजी करणार आहे. पण त्याच्यामध्ये एक आपण वेगळा पदार्थ टाकून भाजी करणार आहे. तर वेगळा पदार्थ काय तो तुम्हाला पुढे दिसेलच. त्यासाठी बघा मी इथे एक कढई ठेवली, त्यामध्ये पाणी गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये तो जो वालवर किंवा जो घेवडा आहे तो त्याच्यामध्ये फक्त एक वाफ देणार आहे. खूप शिजवणार नाही, फक्त गरम पाण्यामध्ये एक उकळ येऊन आपण गॅस बंद करणार आहे. तेवढंच फक्त शिजवायचं. नंतर मग ते वाफेवरती चांगलं शिजला जातो. ह्याला खूप शिजायला वेळ लागत नाही. आता मी बघा गरम पाण्यात टाकलं आहे आणि झाकण ठेवणार आहे. एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. बघा आता उकळी आली आहे, आता मी गॅस बंद करणार आहे. झाकण त्याचाच ठेवणार आहे. आणि इथे बघा आपण भाजीची तयारी केली, ते उकळून झालेले. कांदा आहे, टोमॅटो, एक मोठा कांदा एक टोमॅटो असं चिरून घेतलेले. आणि हाच आहे बघा तो वेगळा पदार्थ म्हणजे सुकट. आपण त्यामध्ये ही सुकट टाकणार आहे. ती सुकट मी त्याकरता भाजून घेतली, स्वच्छ निवडलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि भाजून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे तेल गरम करणार आहे. 2 मोठे चमचे तेल टाकलेले आहे, 2 पळी तेल टाकणार आहे आणि ते तेल चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे. 2 पळी तेल टाकले बघा. आता तेल चांगलं मी गरम करून घेणार. तेल चांगलं तापले, त्याच्यामध्ये मी जिरे टाकले. फक्त जिरे टाकणार आहे, बाकी काही टाकणार नाही आहे. जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आणि त्यातच हा कांदा टाकणार आहे. कांदा चांगला परतून घेणार आहे, कारण की आपण वालवर उकडून घेतलेली आणि सुकटही भाजून घेतलेली, त्याला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे कांदा हा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. कांदा लाल होत असताना त्याच्यामध्ये आपण टोमॅटो देखील टाकणार आहे, म्हणजे दोन्हीही कांदा आणि टोमॅटो दोन्हीही चांगले शिजतील. एकच छोटा टोमॅटो घेतला आहे बघा, खूप नाही घ्यायचं नाही तर भाजी आंबट लागते. एकच छोटा टोमॅटो आहे. आता बघा ते मस्त चांगले शिजले टोमॅटो आणि कांदा. आणखीन आपण मसाला मीठ टाकलं की आणखीन चांगले शिजले जातील. आता या मसाल्यामध्ये मी फक्त हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, थोडीशी धना पावडर आणि चवीनुसार मीठ एवढंच टाकलेलं आहे. ह्याच्यापेक्षा दुसरे काहीही त्याच्यामध्ये मसाले टाकलेले नाही आहे, नाहीतर त्याची चव वेगळे मसाले टाकले की चव बदलल्या जाते. एवढंच टाकायचं, त्याची प्रॉपर त्याची चव लागते. मस्त असे बघा ती चांगले परतून घेतले, त्याच्यामध्ये हे उकडलेले वालवर टाकलेत. आता ते उकडून झालेले आहे, त्याला चांगले परतून घेणार ते कांदा टोमॅटोमध्ये छान परतून परतून घेतल्यानंतर त्याला एक वाफ द्यायची. एक वाफ दिली की ते त्याला चांगलं तेल सुटलं जातं. मी आता बघा झाकण ठेवते त्याच्यावरती, एक वाफ देऊया.
बघा आता त्याला वाफ दिली, त्याच्यामुळे त्याला छान तेल सुटलेले. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, बिन पाण्याचंच, कारण की आपण उकडून घेतले. उकडून जरी नाही घेतलं तरी असंच परतलं तरी ती शेंग चांगली शिजल्या जाते. त्याला काही पाणी बिणी टाकण्याची गरज लागत नाही. मी थोडीशी भाजी काढून घेते. मुलं ते सुकट खात नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काढावी लागते. आणि आता बघा मी टाकलेली आहे सुकट. आता ही सुकट छान परतून घ्यायची. भाजलेली असल्यामुळे त्याला काही शिजायची काही वेळ लागत नाही. मस्त असं परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आणि अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशी झाली भाजी.